नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण पंचवीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती जाते लाल आवक दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण तेराशे, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी तेराशे, सर्वसाधारण तेवीसशे, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे, सर्वसाधारण तीन हजार, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सातशे, सर्वसाधारण अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार सहाशे तेवीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसाधारण तेवीसशे पन्नास, जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.